नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 1985 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 221 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 5888 क्विंटलची, किमान दर भेटले 350 रुपये, कमाल दर भेटले 1550 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 7602 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा, आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. पुढची बाजार समिती सातारा, आवक आलेली 215 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओंतूर, जात आहे चिंचवड, आवक आलेली 8645 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2001 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 15189 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक आलेली 1493 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 1660 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली, जात आहे लोकल, आवक आलेली 1728 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 7350 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ, जात आहे लोकल, आवक आलेली 310 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.